खरं तर हर्षवर्धन पाटील यांची या ठिकाणी इंदापूरच्या दूधगंगेवर पदाधिकारी बैठक आहे आणि या बैठकीत याच ठिकाणी काही हर्षवर्धन पाटील यांनी गौप्यस्फोट केलेला आहे की नेमकं बंदाराड शरद पवार साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी त्यांच्याबद्दल काय बोललेलं किंवा काय संवाद झालेला होता हे त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी सांगितलंय. चला आपण ते पाहू नक्की काय बंद दाराआड चर्चा झाली होती.
विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांनी मला काल बोलवलं आणि काल साडेबारा वाजता सिल्वर ओकला त्यांची आणि माझी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये भागवत भाऊ इकडे, त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि पवार साहेब मला म्हणाले की हर्षवर्धन, तुमच्या तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा आग्रह आहे की तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवा. पुन्हा मला म्हणाले तुम्ही काय निर्णय घेणार आहे, तुम्ही तर भारतीय जनता पक्षात आहात. म्हणलं साहेब आपण सांगा काय करावं. साहेब म्हणले तुमच्या जनतेचा आग्रह असेल तर तुम्ही निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर बाकीच्या गोष्टीची जबाबदारी माझी राहील. अशा पद्धतीची चर्चा मित्रांनो काल झाली. मग आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा का नाही करायचा, प्रवेश करायचा का नाही करायचा? मग आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मग आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपली हा कार्यक्रम झाल्यानंतर सगळे पत्रकार आलेले आहेत, त्या पत्रकारांच्या बरोबर एक पत्रकार परिषद होईल आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा आदर ठेवून निर्णय घेतला जाईल, हे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी. दुसरी चर्चा आमची झाली की त्यांना भेटण्याच्या अगोदर मी मागच्या चार दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो रात्रीची त्यांनी वेळ दिली, दीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा झाली. त्यांनी काय प्रस्ताव माझ्यासमोर ठेवले, त्यांनी काय भूमिका माझ्यासमोर मांडली, मी पण माझी भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी मांडलेल्या भूमिकेवर, मी मांडलेल्या भूमिकेवर, दोन महिन्यामध्ये तुम्ही माझ्याकडे धरलेला आग्रह त्या बाबतीतली भूमिका, या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये माझी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सविस्तर चर्चा झाली. आणि मग मी त्यांना सांगितलं, साहेब मला आता माझ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्याचा जो आग्रह आहे त्या आग्रहाच्या विरोधामध्ये मला जाता येणार नाही, कारण ज्या तालुक्यातल्या माझ्या कार्यकर्त्यानं गेले दहा वर्ष एवढा संघर्ष केलाय माझ्यासाठी, एवढा त्रास सहन केलाय माझ्यासाठी, एवढा अन्याय सहन केलाय माझ्यासाठी, पण त्या सामान्यातल्या सामान्य माणसानं सुद्धा मी फडणवीस साहेबाला सांगितलं, साहेब त्यांनी माझी साथ सोडली नाही आणि आज मी जर काय तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय निर्णय जर घ्यायचा म्हटला तर साहेब तो निर्णय माझा व्यक्तिगत होईल. माझ्या व्यक्तिगत निर्णयापेक्षा सुद्धा मला इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावनेच्या मागे मला उभा राहावं लागेल, हे मी फडणवीस साहेबांना मित्रांनो त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं, हर्षवर्धन पाटील ठीक आहे, शेवटी तुम्हाला काय योग्य वाटतं ते तुम्ही निर्णय घ्या, माझ्या पण अडचणी तुम्ही समजून घ्या. हे एवढा अर्थ समजणारा मी पण एक कार्यकर्ता आहे आणि मी जे बोलतोय ते समजणारे तुम्ही बसलेले समोरचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं तिथं सुद्धा मी चर्चा करून आलो आणि आल्यानंतर मग पवार साहेबांची आमची भेट झाली. हेही खुलासा मला या निमित्तानं आपणा सर्वांना प्रामुख्यानं करायचा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.